पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचा एकोणपन्नासवा वर्धापन दिन संपन्न झाला. यात मार्गदर्शक व्याख्यान व उत्तम कामगिरी केलेल्या व्यक्ती व संस्था यांच्या स्मृतिचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. ऑटो क्लस्टर येथे संपन्न झालेल्या या कार्यक्रम प्रसंगी पुणे मॅनेजमेंट असोसिएशनचे अध्यक्ष बाळ पाटील, उपाध्यक्ष प्रदीप तुपे, ऋषिकेश धांडे, प्रसाद कुलकर्णी, सम्राट फडणीस आदी मान्यवर उपस्थित होते. बाळ पाटील यांनी प्रास्ताविक केले. त्यात पुणे मॅनेजमेंट असोसिएशनची माहिती दिली. प्रसाद कुलकर्णी यांनी बोलताना तरुणांनी शहरात न येता खेडोपाडी छोटे उद्योग उभे करावेत असे आवाहन केले. ऋषिकेश धांडे यांनी देशाच्या प्रगतीमध्ये सर्व क्षेत्रात प्रगती हवी असे सांगितले. सम्राट फडणीस यांनी माध्यमांनी विकासासाठी आवश्यक ते विचार समाजात रुजवावेत, त्याचा आज नाही तर उद्या उपयोग होईल असे प्रतिपादन केले.